गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
विहिरीमध्ये पोहण्यासाठी गेलेल्या दोन तरुणांचा सांगलीच्या वाळवा तालुक्यातील खोतवाडी या ठिकाणी बुडून मृत्यू झाला. केराप्पा धोंडीराम बागडी वयवर्ष सत्तावीस आणि अजय बप्पन बागडी वयवर्ष एकोणीस राहणार दोघेही नागाव रोड झोपडपट्टी आष्टा अशी मृत तरुणांची नाव आहेत. दोघेही दुपारच्या सुमारास खोतवाडी येत्या एका शेतात असणाऱ्या विहिरीमध्ये पोहण्यासाठी गेले होते. मात्र पोहता येत नसल्यानं या दोघांचाही बुडून मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच रेस्क्यू फोर्स टीमकडून चाळीस फूट खोल विहिरीतून अथक प्रयत्नानंतर दोघांना शोधून काढण्यात आलं. सदर घटनेची नोंद आष्टा पोलिसात नोंद झाली आहे. तीस एप्रिल रोजी दुपारी दोनच्या सुमारास नागाव रोडवरील वसाहतीमधील पाच ते सहा तरुण बागणी रस्त्यावरील जगन्नाथ धोंडीराम मस्के यांच्या विहिरीत पोहायला गेले होते. यामधील केरप्पा बागडी याला पूर्णपणे पोहता येत नव्हतं. विहिरीत केरबा बागडी बुडायला लागला आणि त्याने पुतण्या अजय बागडीला मिठी मारली. तेथील तरुण इतर तरुणांच्या लक्षात आलं नाही दोघेही बुडत आहेत. बराच वेळ झाला तरी दोघेही पाण्याच्या बाहेर आले नाहीत. त्यानंतर इतर तरुणांना ते विहिरीत खोल पाण्यात बुडाल्याचं समजलं. इतर मुलांनी आरडाओरडा केला असता वेळ निघून गेली होती. दोघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला होता. विहिरीत पाणी जास्त असल्यामुळं त्या दोघांना पाण्यातून बाहेर काढण्यात अडचणी येत होत्या. त्यानंतर रेस्क्यू स्पेशल रेस्क्यू फोर्सला तात्काळ बोलवून त्या दोघांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. हे दोघेही तरुण मजुरी करून चिनी मातीच्या बरण्या विकून आपला आणि कुटुंबांचा उदरनिर्वाह करत होते. अजय बागडे याच्या वडिलांचं निधन झालं. घरी तो तो आणि आई दोघेच राहत होते. तर केरप्पाच्या कुटुंबात आई, वडील, भाऊ, पत्नी, लहान मुलगा, मुलगी आहेत. रात्री उशिरा तपासणीनंतर मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला आहे आणि अधिक तपास पोलीस करतायत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.